तसं बघाल तर पंचामृत म्हणजे पाण्याच्या डावीकडचा पदार्थ, पण हा एकटाच पदार्थ असा आहे जो तुम्हाला लोणचे, कोशिंबीर, चटण्या याची कमतरता भासूच देत नाही. कारण या पंचामृतामध्ये ना सगळ्या चवी समाविष्ट आहे, म्हणजे आंबट, गोड, तिखट, खारट, तुरट. आणि पंचामृत कसं असावं ना, अगदी बोटाने घेता यावं, म्हणजे एक बोट जरी तुम्ही त्याच्यामध्ये घातला तरी तुमच्या बोटाला ते लागलं पाहिजे आणि तो बोट तुम्ही जिभेवर ठेवला की सगळ्या चवी ज्या आहेत त्या जिभेवर विरघळून जातात. असं हे पंचामृत असावं. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आपलं पंचामृत झालेलं आहे. रंग आणि टेक्स्चर तर अप्रतिम झालंच आहे, याची चव पण अप्रतिम अशी झालेली आहे. पंचामृत तुम्ही एकदा तयार करून आठ ते दहा दिवस आरामात छान एन्जॉय करू शकता. तोंडाची चव आणि ताटाची शान वाढवणारा हा पदार्थ आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण मिरचीच्या पंचामृताची रेसिपी पाहणार आहोत. याआधी आपण कारल्याच्या पंचामृताची रेसिपी टाकली आहे आपल्या चॅनलवरती. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी लिंक तिथे देणार आहे, ती रेसिपी तुम्ही पाहू शकता. तेही अगदी खूप छान होते पंचामृत. आणि हे मिरचीचे पंचामृत तर एव्हरग्रीन आहे, तुम्ही केव्हाही तयार करू शकता आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. आपण रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. सर्वात आधी अर्धा वाटी पाण्यामध्ये या आकाराचा चिंचेचा गोळा भिजू घालून घेऊ, म्हणजे तोपर्यंत हा याच्यामध्ये मुरतो आणि त्याचा छान असा पल्प निघतो. इथे मी या आकाराच्या ह्या बारा मिरच्या घेऊन घेतलेल्या, वजनाने म्हणाल तर पन्नास ग्राम आहे. आणि याची पाठीमागचे देठ काढून टाकले आणि ह्या स्वच्छ पाण्याने धुवून कोरड्या करून घेतल्या. तर ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहे आणि आपण याला आता कापून घेऊ. तो खूप फाईन कट नाही करायचा आणि खूप मोठ्या पण नाही, तर अर्थात हे तुमच्या आवडीने तुम्ही कट करा. मी या आकाराच्या अशा ह्या कापून घेते. आणि इथे आपल्या मिरच्या कट करून झालेल्या आहे. तीन टेबलस्पून शेंगदाणे आहेत, तर शेंगदाण्याला आपण छान खमंग भाजून घेऊ, म्हणजे त्याचे साल जे आहे ते सहज निघाले पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, कारण याचे आपल्याला सालं काढून घ्यायचे आणि थंड पण होऊ द्यायचे. आता त्याच पॅनमध्ये तीन टेबलस्पून खोबरा किस आहे, जे आपण त्याची पाठीमागची जी साल आहे ना त्याच्यासहित किसून घेतलेलं. खोबरं किसाला आपण थोडा वेळ आधी परतवून घेऊ. खोबरं किस हलकासा सोनेरी रंगाचं झालं की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे तीळ घालून घेऊ. तर हे तीन टेबलस्पून तीळ आहे.
आणि या तिळाला तडतडेपर्यंत आपल्याला आता त्याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तिळामधून तडतड असा आवाज येतो आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक टीस्पून जिरं घालून घेतलेलं. इथे आपण गॅस बंद करून देऊ, कारण आपलं पॅन जी आहे ती गरमच आहे आणि तीळ पण आपले तडतडत आहे आणि त्या उष्णतेने आपलं जिरं जे आहे ते भाजले जाईल. जर तुम्ही धणे घालत असाल ना तर सुरुवातीला पहिले धणे घालून घ्या आणि मग धणे चांगले गरम झाल्यानंतर मग बाकीचे जिन्नस वन बाय वन टाकायचे. हे पण आपल्याला थंड करायला ठेवायचं. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये भाजून सालं काढून घेतलेले शेंगदाणे घालून घेऊ. थंड झाल्यानंतर खोबरा किस, तीळ आणि जिरं, एक चमचा धणे पावडर, पाव चमच्याला थोडं जास्त हळद आणि एक चमचा काश्मीरी मिरचीचं पावडर आहे, ज्यामुळे रंग छान येतो आणि हे तिखट नसतं. आणि तुमच्याकडे जर काश्मीरी मिरचीचं पावडर नसेल ना तर थोडंसं जे नॉर्मल तुम्ही मिरची पावडर वापरता ना ते पाव चमचा वगैरे घालून घ्या, कारण मी इथे मिरच्या जास्त घेऊन घेतलेल्या आहे म्हणून मी साधं मिरचीचं पावडर वापरलं नाही, इथे मी काश्मीरी मिरचीचं पावडर वापरलं. आणि आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर याचं आपल्याला खूप फाईन फिरवायची नाही, असे थोडंसं दरदर किंवा मोठेच दाणे राहतील असं मी फिरवून घेते. इथे मी फक्त दोनदा पल्स मोडवरती फिरवून घेतलेलं आणि तुम्ही बघू शकता, बघा काही शेंगदाणे जे आहे ते आपले जाडे आहे थोडंसं, म्हणजे अशा पद्धतीने हे फिरवून घ्यायचं. आपलं सगळं प्रिपरेशन रेडी आहे. आता पंचामृत आपण फोडणी घालूया. तर पोहे खायच्या चमच्याने मी तीन चमचे तेल घालून घेते, एक चमचा मोहरी आणि मोहरीला तडतडू द्यायचं. एक पिंच हिंग घालून घेते, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. मोहरी तडतडायला लागली की गॅसची फ्लेम एकदम कमी करून द्यायची आणि अर्धा चमचा जिरं घालून घेऊ. जिऱ्यालाही चांगलं फुलू द्यायचं. आणि आता आपण त्याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकून घेऊ. ह्या मिरच्या आपल्याला हलक्याशा परतवून घ्यायच्या आहे. याच्यामध्ये ह्या कोथिंबीरीच्या काड्या आहेत जे मी अशा बारीक बारीक स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या त्याच्यामध्ये टाकून घेते. तर एक चमचा असेल, तुमच्याकडे नसेल ना तर थोडीशी कोथिंबीर घाला तुम्ही बारीक कापून, खूप छान स्वाद येतो. त्यालाही आपण या तेलामध्ये परतवून घेऊ. आपण हा तयार केलेला मसाला त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि थोडंसं तेलामध्ये परतवून घेऊ. त्या सिक्वेन्सनी टाकल्यानंतर ठसका पण उठत नाही आणि गॅसची फ्लेम अगदी स्लिम करून द्यायची, म्हणजे तुमचं जळत पण नाही. आणि आपण सगळं तिखट वगैरे याच्यामध्येच घालून घेतलं ना त्याच्यामुळे पण फोडणी जी आहे ती तुमची जळत नाही. अर्धा मिनिट वगैरे आपण हे परतवून घेऊया. चिंचेचं पाणी त्याच्यामध्ये घालून घेऊ. थोडंसं पाणी मी परत घालते, ते भांडं विसळून टाकून घ्यायचं. इथे मी दोन वाट्या पाणी वापरलेलं आहे, म्हणजे जो चिंचेचा कोय आपण अर्ध्या वाटीत ठेवला होता आणि त्याच्यानंतर दीड वाटी. चवीनुसार मीठ घालून घेऊ. मी पाऊण चमचा टाकून घेतला. आता आपण त्याच्यामध्ये हा गूळ घालून घेऊ. तर दोन चमचे हा गूळ आहे. थोडंसं घट्ट येईपर्यंत आपण हे शिजवून घेऊ. अशी छान उकळी आली पंचामृताला की मग स्लिम वरती गॅस करून त्याला शिजू द्यायचं चांगलं.
आणि तुम्ही बघू शकता मी इथे दहा ते बारा मिनिट झालेले आहे या पंचामृताला शिजवते आहे. आणि रंग बघा किती सुंदर आलेला आहे आणि थोडंसं आपलं थिक पण झालेलं आहे. थंड झाल्यावरती परत हे थोडं थिक येतं, कारण पंचामृत जे आहे ना ते आपण असं बोटाने खातो, तर असं आपल्या बोटाला लागलं पाहिजे एवढं ते थिक बनवून घ्यायचं. तर आता इथे मी गॅस बंद करून देते. आपलं पंचामृत इथे रेडी आहे आणि हे थंड झाल्यावरतीच खातात आणि स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही. रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.